सावधान, सावधान, पीछे मोड़, रोके चाल.
Buldhana शहरातील जयस्तंभ चौकामध्ये दंगलग्रस्त सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्यावर नियंत्रण आणण्यासाठी आपण या ठिकाणी बघू शकताय मोठा फौ पोलीस बंदोबस्त जो आहे तो या जयस्तंभ चौकामध्ये तैनात करण्यात आलेला होता. आंदोलनकर्त्यांनी मोठं जोशमध्ये या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि त्यांना या ठिकाणाहून बाजूला करण्यासाठी पोलिसांनी या ठिकाणी मॉक ड्रिल जी आहे ती केलेली आहे. पोलीस अधीक्षक विश्व पानसरे देखील या ठिकाणी येणार आहेत आणि आपण या ठिकाणी बघू शकताय अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी हे देखील या घटनास्थळावर दाखल झालेले आहे. आपण मोठा फौज फौज फाटा या ठिकाणी बघू शकताय. शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे जे आहेत, सोबतच ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार जे आहेत ते देखील या या मॉक ड्रिलमध्ये या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. कुठलाही अनुचित प्रकार भविष्यात घडू नये किंवा अशी परिस्थिती जर निर्माण झाली तर तिच्यावर कशा पद्धतीनं नियंत्रण आणायचं आहे त्या पद्धतीचं एक मॉक ड्रिल जी आहे, रुटीन मॉक ड्रिल जी आहे ती आज या जयस्तंभ चौकामध्ये या ठिकाणी करण्यात आलेली आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.